नमस्कार मित्रांनो, समृद्धी दुपारी शाळेतून घरी आली तेव्हा तिला दिसले की तिची नणंद आणि सासू दोघी बसून बोलत होत्या. समृद्धीला पाहताच दोघीही गप्प झाल्या आणि तिच्याकडे एकटक पाहू लागल्या. त्यांच्या नजरेने अस्वस्थ वाटून समृद्धी तिच्या खोलीत निघून गेली. तिने पटकन साडी बदलली आणि हलका कॉटनचा सलवार सूट घातला. हात तोंड धुवून स्कार्फ घेऊन ती हॉलमध्ये आली. तेव्हा सासू म्हणू लागली, बघ सुनबाई, तुझी नणंद माहेरच्या घरी आले आहे म्हणून तू आज बटाटा, कोबी आणि कांद्याचे पकोडे बनव. समृद्धी खूप थकली होती, तरी ती सासूच्या सांगण्यावरून लगेच स्वयंपाक घरात गेली. ती पकोडे बनवण्यासाठी कोबी आणि कांदा कापत असतानाच अचानक तिची नणंद किचनमध्ये आली आणि फ्रीजमधून थंड कोल्ड्रिंकची बाटली काढून ग्लासात ओतत म्हणाली, वहिनी, पकोड्यासोबत ताटात कोशिंबीर आणि पुदिन्याची चटणी सुद्धा करा. समृद्धीच्या पाठीत खूप दुखत होते म्हणून ती हळूच म्हणाली, दीदी प्लीज तुम्ही चटणी बनवा ना, आज मी खूप थकले आहे आणि माझी पाठ सुद्धा खूप दुखत आहे. तेव्हा तिची नणंद रागाने म्हणाली, हे बघ वहिनी, बाहेर कामाला जातेस आणि माझ्या आईला थंड जेवण खायला घालतेस, आता तुला चटणी दळता येत नाही का? चटणी बनवायला काय मेहनत करावी लागते? असे म्हणत ती कोल्ड्रिंकचा ग्लास घेऊन स्वयंपाकघरातून बाहेर पडली. मग समृद्धीच्या डोळ्यात अश्रू तरळू लागले. जरी ती तिची स्वप्ने पूर्ण करण्यासाठी काम करायची, पण तिने तिचे सर्व कर्तव्य पार पाडली होती. आता जर तू सकाळीच नाश्ता करून तिच्यासाठी डाळी भाजी तयार केली आणि तू निघून गेली आणि दुपारी परतल्यावर गरम भात खायला दिला, तर मग थंड पदार्थ खाण्याचा मुद्दा कुठून येतो? कारण कसेही करून ती डाळ भाजी गरम करायची. वर तिची नणंदही रोज यायची, त्याच शहरात राहण्याचा ती फायदा घेत होती. त्यामुळे समृद्धीला दुपारी एक ना एक पदार्थ जादा तयार करून ठेवावा लागायचा. आज ती पकोडे बनवत होती. 2 दिवसापूर्वी त्यांनी शाही पनीर बनवले होते. तसंच तिची नणंद जेव्हाही यायची तेव्हा एक ना एक जास्तीचा पदार्थ नेहमी असायचा. तरीही तिची सासू आणि नणंद तिच्यावर खुश नव्हत्या. उलट नेहमी तिला तिच्या कामाबद्दल त्या टोमणे मारत होत्या. घराबाहेर पडलो तर पाठीमागे किती काम आटोपते हे तिने त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला, पण प्रत्येक काम वेळेवर पूर्ण करण्याचा प्रयत्न समृद्धीने केला. कारण तिला वेळेचं व्यवस्थापन कसं करायचं हे चांगलं माहिती होतं. पण ज्याला असंतुष्ट राहायचं असतं तो आपल्या कामात दोष शोधण्यासाठी हजारो निमित्त शोधतो. तिची नणंद नेहमी तिच्या आईला त्यांच्या सुनेला नोकरी सोडून घरी बसून त्यांची सेवा करायला सांगायला लावत असे. त्यावेळी समृद्धीच्या सासू अलकाजीही आपल्या मुलीशी बोलल्या होत्या. समृद्धीचे सासरे एक दोनदा नोकरी सोडल्याबद्दल शांत स्वरात तिच्याशी बोलले, पण समृद्धी नोकरी करून तिची स्वप्ने पूर्ण करत होती. शिवाय घर खर्चातही तिने तितकाच हातभार लावला. आता तिने नोकरी सोडली असती तर सगळा भार तिचे पती आलोकवर पडला असता आणि त्याला खूप त्रास झाला असता. तिला ते सर्व बघायचे नव्हते, म्हणूनच सर्व काही सहन करूनही ती स्वतः काम करत होती. तरी तिची सासू आणि नणंद दोघी मिळून तिच्यासाठी विविध आव्हाने निर्माण करत असे. कधी सासू संपूर्ण कपाट बाहेर फेकून द्यायची आणि म्हणायची, त्यांनी आपल्या सुनेला अलमारी दुरुस्त करायला सांगितली तर ती इतके घाणेरडे कपडे गोळा करून त्या अलमारीमध्ये ठेवले आहेत. ते सर्व कपडे त्यांनी समृद्धीला वॉशमध्ये ठेवायला सांगितले. आता शाळेतून परत आल्यावर समृद्धी खूप थकली होती, तरी तिला घरची खूप कामं करायची होती. असेच हळूहळू दिवस निघून जात होते. एके दिवशी अलकाजी घरी एकट्या होत्या. आज त्यांची मुलगी त्यांच्याकडे आली नाही. त्या तिचीच वाट पाहत होत्या. त्यानंतर त्यांच्या छातीत हलकेसे दुखू लागले. त्या घाबरल्या. त्यांनी ताबडतोब त्यांचा मुलगा आलोक याला फोन केला, पण त्याचा फोन बंद लागत होता. साधारणपणे मीटिंगला असताना तो फोन बंद करायचा. तिची वेदना हळूहळू वाढत होती. मग त्यांनी त्यांच्या मुलीला हाक मारली. सगळं काही ऐकून त्यांच्या मुलीने आईला टोमणे मारले आणि म्हणाली, हे बघ आई, मी तुला आधीच सांगितलं होते की तू तुझ्या सुनेला घरातून काढून टाक. वहिनी घरी राहिली तर तुला एवढा त्रास झाला नसता. आई तुझ्या छातीत दुखत असेल तर मला माहीत नाही. आई तुझ्या छातीत दुखत असेल तर मला नाही तर तुझ्या नोकरदार सुनेला फोन कर. मी आता सिनेमा हॉलमध्ये सिनेमा पाहत आहे. अलकाजी काही क्षण स्तब्ध राहिल्या. मग वेदना सहन करत त्यांनी ताबडतोब त्यांची सून समृद्धीला बोलावण्याचा विचार केला. तेव्हा समृद्धीचा फोन आला. तेव्हा तिची सासू घाबरलेल्या आवाजात म्हणाली, सुनबाई, माझ्या छातीत खूप दुखत आहे. आलोकचा फोन लागत नाही. प्लीज तू लवकर घरी ये. समृद्धीने घाईघाईने शाळेतून सुट्टी घेतली आणि घरी पळाली. तिने वाटेत रुग्णवाहिकाही बोलावली. ती घरी पोचताच रुग्णवाहिकाही आली होती. तिने ताबडतोब तिच्या सासूला घेऊन हॉस्पिटल गाठले. त्यांना हृदयविकाराचा झटका आल्याचे डॉक्टरांनी सांगितले. थोडा उशीर झाला तरी त्यांचा जीव गेला असता. डॉक्टरांनी उपचार सुरू केले होते. समृद्धी आलोकला फोन करण्याचा प्रयत्न करत होती, पण प्रत्यक्षात तो फोन चालत नव्हता. कदाचित तो मीटिंगला गेला असेल म्हणून त्याने फोन बंद केला होता. त्याची मीटिंग आटोपताच तो समृद्धीशी बोलला. समृद्धीने त्याला दवाखान्यात यायला सांगितलं. तेव्हा संध्याकाळी समृद्धीची नणंद पण हॉस्पिटलमध्ये पोहोचली होती. आता समृद्धीच्या सासूची प्रकृती धोक्याबाहेर होती. अगोदर समृद्धीची नणंद तिच्या आईला भेटायला गेली. तिथे पोहोचताच ती कुरकुर करू लागली, हे बघ आई, मी तुला आधीच सांगितलं होतं की तू तुझ्या सुनेला नोकरीचं स्वातंत्र्य देऊ नकोस. अशा वेळी तिने घरीच राहावं, त्यामुळे ती तुझी चांगली काळजी घेऊ शकते. पण माझ्याकडे माझ्या कामांसाठी वेळ नाही. समृद्धी शांतपणे तिथेच उभी होती. तेव्हा समृद्धीच्या नणंदने तिच्या भावाला फटकारले आणि म्हणाली, वहिनी, आता तू तुझी नोकरी सोड आणि तुझ्या सासू आईची काळजी घे. अशा वेळी तुझ्या सासू आई तुझ्यासाठी पहिले कर्तव्य आहेत. तू त्यांची साथ सोडू शकत नाही. पुन्हा पुन्हा नोकरी करण्याचा हट्ट करू नकोस. हे सर्व ऐकून समृद्धीला धक्काच बसला.
कारण तिची नणंद रोज आईच्या घरी यायची आणि तासनतास तिच्याबद्दल गप्पा मारायची. त्यावेळी तिला कळलेच नाही की ती या घरातून निघून गेली आहे. तिचं घर आणि तिचे घरचे सांभाळणे तिचं कर्तव्य आहे. वर त्या दुष्कृत्यांमध्ये तिला जेव्हा भूक लागत होती तेव्हा फक्त समृद्धीला ती चहा नाश्त्याची विनंती करत होती. आज तिला गप्प बसता आलं नाही. तिने एक दीर्घ श्वास घेतला आणि नणंदला उत्तर देत म्हणाली, दीदी, आईची काळजी घेणे हे माझे कर्तव्य आहे हे मी मानते, पण तुमचेही आईबद्दल काही कर्तव्य आहे ना? तुम्ही तुमच्या आई वडिलांच्या घरी तासनतास येऊन माझ्याबद्दल वाईट बोलू शकतात, तर तुम्ही तुमच्या आईला मदत करण्यासाठी काही तास का घालवू शकत नाहीत? तेव्हा तिची नणंद रागाने ओरडली, वहिनी, तुमचे मन हरवले आहे का? भाऊ, तू काहीतरी बोलायला हवं. पण तेवढ्यात समृद्धीच्या सासू अलकाजी क्षीण आवाजात बोलल्या, मुली, आता तू गप्प बस, माझी सून बरोबर आहे. खरं तर तूच रोज तासनतास माझ्या सुनेबद्दल तिच्या पाठीमागे वाईट बोलण्यात वेळ घालवतेस. संध्याकाळी तुझ्या घरची कामे सोडून माझ्या सुनेबद्दल गप्पा मारायला बसतेस. आजपर्यंत मी तुझ्या बोलण्यावरून माझ्या सुनेलाही चुकीचे समजत होते, पण आज तुझे ते बोथट उत्तर ऐकून मला आश्चर्य वाटले. तू अशा कठीण वेळी चित्रपट पाहण्याचा विचार केला होता आणि इथे मी जीवन मरणाशी लढत होते. काही हरकत नाही, या निमित्ताने मला समजले आहे की माझी खरोखर कोणाला तरी काळजी आहे. मी एकदा हाक मारली तेव्हा माझी सून तिचे काम सोडून माझ्याकडे धावत आली. तिच्या तत्परतेमुळेच आज माझा जीव वाचला आणि अशा वेळी तू तुझ्या वहिनीचे दुष्कृत्य दाखवण्यात मग्न आहेस. असो, ती काम करणार नाही तर आम्ही विकत घेतलेल्या घराचे कर्ज कोण फेडणार? तुम्ही आम्हाला पैसे द्याल का? सर्व काही माहीत असूनही मला माझ्या सुनेची कामासाठी चिडचिड होत राहिली. पण आजच्या काळात नवरा बायको दोघांनी मिळून काम करायला हवं हे आज मला समजलं आहे. कदाचित तुला माहिती नसेल, पण मी पाहिलं की सुनेने हॉस्पिटलमध्ये पोहोचल्याबरोबर लगेचच क्रेडिट कार्ड काढले आणि हॉस्पिटलचे सर्व बिल भरले. तिने काम केलं नसतं तर आज एवढी सक्षम असती का? हे बोलता बोलता समृद्धीच्या सासूचे डोळे भरून आले आणि त्या पश्चातापाच्या नजरेने आपल्या सुनेकडे पाहू लागल्या. तेवढ्यात तिची सून धावत आली आणि त्यांच्या कपाळाला हात लावत ती म्हणाली, मम्मी प्लीज आता तुम्ही जास्त बोलू नका, आराम करा. काही लोकांना समजत नाही की ते पेशंट समोर असं बोलायचं नसतं. मी पण रागाने खूप काही बोलले. मग ती तिच्या नणंदकडे बघत म्हणाली, दीदी प्लीज आईला आराम करू द्या. या सगळ्या गोष्टी तुम्ही नंतर बोलू शकता, पण असो आता काही बोलायची आणि ऐकायची वेळ नाही. आईने आपल्या मुलीला सडेतोड उत्तर दिले आणि तिला समजावले की आता तिने त्यांच्या मुलाच्या आणि सुनेच्या संसारात ढवळाढवळ करणे फार काळ टिकणार नाही. आणि अलकाजीही आपल्या सुनेचे आजारपण ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीत. म्हणूनच समृद्धीच्या नणंदला तिथून निसटलेलंच बरं वाटलं. आताही ती तिच्या आईवडिलांच्या घरी यायची, पण आता पूर्वीसारखी काही राहिली नाही. आता आई मुलीचा तो ग्रुप नव्हता. तासनतास त्या गप्पा मारत होते. आपल्या सुनेबद्दल आता वाईट बोलत नाही. आता तिची नणंद फक्त चहा, नाश्ता आणि सण एवढ्यापुरती मर्यादित होती. कारण अलकाजींनाही त्यांच्या मुलीचे वास्तव समजले होते, जे फक्त मुलगीच जाणते. तिचा हक्क कसा गाजवायचा, पण कर्तव्य बजावताना ती माघार घेते. प्रथम अलकाजींना वाटले की ती आपले सर्व दागिने आपल्या मुलीला देईल, पण एके दिवशी त्यांनी त्यांच्या सुनेला बोलावून सर्व दागिने तिला दिले आणि त्या म्हणाल्या, सुनबाई, या दागिन्यांवर फक्त तुझाच हक्क आहे. हे ऐकून समृद्धीला धक्का बसला. ती म्हणाली, मम्मी, नणंदेचा पण या दागिन्यावर हक्क आहे ना? मग तिच्या सासूबाई तिच्या कपाळाला हात लावत म्हणाल्या, नाही नाही सुनबाई, या दागिन्यांवर फक्त तुझाच हक्क आहे. जेव्हा मला सर्वात जास्त मदतीची गरज होती तेव्हा तूच माझी सेवा केलीस. माझी मुलगी तर चित्रपट पाहण्यात व्यस्त होती, म्हणून तिला तिच्या आयुष्याचा आनंद घेऊ दे. मी तिच्याकडून काही अपेक्षाही करणार नाही आणि मी तिला काही देणार पण नाही, असे म्हणत त्यांनी आपल्या सुनेला मिठी मारली. समृद्धीच्या डोळ्यात अश्रूचे दोन थेंब आले आणि ती विचार करू लागली की हे दागिने तिच्या सासूबाईचा आशीर्वाद आहे. पण सर्वात मोठी गोष्ट म्हणजे आज त्यांनी मला हे दागिने दिले आहे. त्या दागिन्यांचा तिने तिचा मनापासून स्वीकार केला आहे. दागिने येतील आणि जातील, पण आज तिला तिच्या सासू सासऱ्यांचे अमूल्य प्रेम मिळाले आहे. तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कृपया कमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत.